नमस्कार, मी साक्षी अनासने, S MARATHINEWS मध्ये आपलं स्वागत. पाहू त्याच्या ठळक घडामोडी.
VALKHED येथे कैलासवासी रं. गो. पाटील पाणी वापर संस्था चेअरमनपदी पुंडलिक सर पाटील यांची नियुक्ती झाली. दिंडोरी तालुक्यातील वलखेड व आवनखेड येथील कैलासवासी रंगनाथ गोपाळ पाटील पाणी वापर संस्थेची निवडणूक होऊन CHEARMAN पदासाठी बिनविरोध होऊन निवडणूक निर्णय अधिकारी विरकर साहेब यांनी पुंडलिक सर पाटील यांची विजयी झाल्याचे घोषित केले. येथे कैलासवासी रंगनाथ गोपाळ पाटील पाणी वापर संस्थेची निवडणूक येथील वाघाड पाणी वापर संस्थेच्या कार्यालयात पार पडली. यामध्ये CHEARMAN पदासाठी पुंडलिक सर पाटील यांची निवड झाल्याने त्यांचे सर्व स्तरावरून अभिनंदन करण्यात आले. निवडणूक अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. पुंडलिक सर पाटील हे संस्थेचे संस्थापक व रिटायर प्राध्यापक असून त्यांच्या निवडीने निश्चितच संस्थेला फायदा होईल, असे दिलीप शिंदे यांनी मनोगतात सांगितले. यावेळी सरपंच विनायक शिंदे यांनी त्यांचे शाल, श्रीफळ व पुष्प देऊन सत्कार केला. याप्रसंगी लिलके साहेब, तंटामुक्ती अध्यक्ष केशव मेधने, पोलीस पाटील वामन पाटील, माजी CHEARMAN बाजीराव शिंदे, संचालक तुषार वसाड, कोंडाजी पिंगळ, श्रीमती संगीता पाटील, विक्रम शिंदे, सचिन मेधने, हरिभाऊ गायकवाड, अनंत पाटील, दिलीप शिंदे, नारायण राजगुरू, अशोक शिंदे, हिरामण पाटील, कचरू पाटील, योगेश शिंदे, शंकर बोबले, सुभाष शिंदे, किरण बोबले आदींसह बहुसंख्येने संचालक व ग्रामस्थ हजर होते.
आज रंगनाना गोपाळा पाटील पाणी वापर संस्थेची CHEARMAN पदाची आज निवड झाली. आजच्या निवडीला महत्त्व असं आहे, आजची निवड पुंडलिक श्रीपत पाटील यांची झाली. आजच्या निवडीला महत्त्व असं आहे का गेल्या दोन हजार आठपासून ही संस्था चालू झाली. या संस्थेसाठी पी एस पाटील सरांचं खूप या संस्थेला महत्त्व आहे, या संस्था उभारणीला, आणि त्यांना आत्तापर्यंत या CHEARMAN पदावर बसता आला नाही, पण आज ते शेवटच्या वेळेस कवायने या पदावर बसले. त्यामुळे या CHEARMAN पदाच्या निवडीला आज VALKHED गावामध्ये खूप महत्त्व आहे. धन्यवाद.
रंगनाथ गोपाळा पाणी वापर संस्था जेव्हापासून ही संस्था स्थापन झाली तेव्हापासून सरांचे आणि अनेक जणांचे बरेचसे योगदान आहे. या संस्थेमध्ये सरांनी बऱ्याच वेळा म्हणजे सरांचं नाव सुचवलं गेलेलं होतं या निवडणुकीत CHEARMAN पदासाठी, पण सरांनी काही वेळा मला नको दुसऱ्यांना संधी द्या असं करत करत बऱ्याच वेळा गेले, काही परत त्यांचा योग आलेला नव्हता. आता बऱ्याच दिवसानंतर मध्यंतरी आम्ही कार्याध्यक्ष पण केलेलं होतं त्यांना, आणि त्याच्यानंतर कुठंतरी सरांना एक चांगलं काम केलेलं आहे, त्याचा काहीतरी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही त्यांना आज निवडणुकीत CHEARMAN या खुर्चीवरती बसवलेलं आहे. आणि सरांचं सांगायला गेलं तर खूप कोणत्याही मिटिंगला गैरहजर नाही, मिटिंगला हजर आहे, प्रत्येक ठिकाणी सरांचे मार्गदर्शन खूप चांगलं, प्रत्येक ठिकाणी कुठलीही अडचण आली तर सर हवे त्या मिनिटाला हजर असायचे. आणि अशा व्यक्तींना आपण थोडंसं कुठंतरी दिलं पाहिजे काहीतरी, म्हणून आज त्यांना या खुर्चीवरती बसवलंय आणि खूप चांगलं वाटतंय सर्वांच्या यांनी.
एस मराठीसाठी नारायण राजगुरू, VALKHED.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी S MARATHINEWS YouTube चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा S MARATHINEWS.